नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल Educate Bharat या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता तुमच्या समोर जी स्क्रीन आहे ती स्क्रीन आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. मित्रांनो, आपणास माहीतच आहे की सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा अभियान राबविला जात आहे आणि या अभियानाच्या स्पर्धा आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेल्या आहेत. शाळांचं इव्हॅल्युएशन झालेलं आहे, मूल्यमापन झालेलं आहे, केंद्र स्तरावर मूल्यमापन झालेलं आहे, तालुका स्तरावरचं मूल्यमापन आटोपलेलं आहे आणि त्याचबरोबर जिल्हा स्तराचं मूल्यमापन सुद्धा पूर्ण झालेलं आहे. विभागीय स्तरावरचं मूल्यमापन सुरू आहे आणि राज्यामध्ये कोणती शाळा क्रमांक एक वर येईल यावर चर्चा सर्वत्र सुरू आहे. मित्रांनो, Educate Bharatच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याबाबत तीन व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे, कारण ही स्पर्धा आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाची जी वेबसाईट आहे महासीएम लेटर डॉट इन या वेबसाईटवर आपल्याला एक शेवटचं काम करायचं आहे आणि ते काम करण्यासाठी या वेबसाईटला टायमिंग दिलेली आहे आणि ती टायमिंग म्हणजे आपल्याला सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला सकाळी नऊ वाजतापासून तर सत्तावीस फेब्रुवारीच्या सकाळी नऊ वाजतापर्यंत विद्यार्थ्यांना अभिप्राय अपलोड करायचे आहेत आणि ते कसे करायचे हे मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आहे. तर चला मित्रांनो, बघूया नेमकं आपल्याला काय करायचं आहे. हे माननीय आयुक्त शिक्षण पुणे यांचं पत्र आहे. राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा अभियान शासकीय आणि खाजगी शाळांमध्ये राबविण्यात आला. जवळपास एक लाख तीन हजार तीनशे तेहतीस शाळांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि या स्पर्धेमुळे विद्यार्थी, शाळा, शिक्षक आणि पालकांमध्ये उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले. जवळपास दोन करोड अकरा लाख विद्यार्थ्यांपर्यंत माननीय मुख्यमंत्री महोदय यांचं संदेश पत्र पोहोचवण्यात आलं. त्याचं वाचन शाळा स्तरावर झालं आणि त्या पत्रामध्ये माननीय मुख्यमंत्री यांनी बालकांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर विशेष लक्ष घालून सर्व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि दर्जेदार शिक्षण कसं मिळावं यासाठी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा प्रारंभ केला होता. आणि खरंच मित्रांनो, हे अभियान राबवल्या गेल्यामुळे शाळेमध्ये निश्चितपणे एक आनंददायी वातावरण निर्माण झालं. शाळांमध्ये भौतिक सुविधा निर्माण झाल्या, शाळांची रंगरंगोटी झाली, क्लासरूम सजवल्या गेले, भिंती बोलक्या झाल्या, संरक्षण भिंती रंगीत झाल्या, वृक्षांचं रोपण झालं, बाल संसद निर्माण झाली, स्वच्छता मॉनिटर उपक्रम राबवला गेला. असे वेगवेगळे उपक्रम या अभियानाच्या माध्यमातून शाळांनी राबवले आणि त्यांचे मूल्यांकन सुद्धा करण्यात आले. आता हे अभियान शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे आणि या टप्प्यावर आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे मी आपणास सांगतो आहे. महाराष्ट्र शासनाने W W W dot Maha C M letter dot in he website विकसित केलेली आहे आणि या वेबसाईटवर विद्यार्थ्यांना शिक्षण विषयक अभिप्राय नोंदवण्याची संधी उपलब्ध झालेली आहे आणि त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जे संदेशपत्र विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलं होतं त्या संदेशपत्राचं पालक आणि विद्यार्थी यांना वाचन करायचं आहे. वाचन केल्यानंतर विद्यार्थ्यांना एखादा कोरं पान किंवा वहीचं एक पान घेऊन त्या पानावर त्या संदेशपत्रामध्ये जे काही लिहिलेलं होतं त्याविषयीचा अभिप्राय पाच ते सहा ओळीमध्ये लिहून घ्यायचा आहे. जर विद्यार्थ्यांना लिहिता वाचता येत नसेल तर मग ते पालकांना लिहायचं आहे आणि पालकांनाही लिहिता वाचता येत नसेल तर कोणतरी सुजाण नागरिकाच्या माध्यमातून पाच ते सहा लाईनचा अभिप्राय मुख्यमंत्री यांच्या संदेशपत्र वाचन केल्यानंतर लिहायचा आहे. त्या अभिप्रायाचा मोबाईलच्या साहाय्याने एक फोटो काढायचा आहे आणि तो फोटो आपल्याला महासीएम लेटर डॉट इन या वेबसाईटवर अपलोड करायचा आहे. तर चला मित्रांनो, एक फ्लो चार्ट मी शेअर करतो आहे. सर्वप्रथम आपल्याला महासीएम लेटर डॉट इन या वेबसाईटला भेट द्यायची आहे. तिथे upload hand written note photo या बटनवर क्लिक करायचं आहे. मग पालकांना आपला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. परत एकदा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे, कॅप्चा एंटर करायचा आहे आणि कंटिन्यू या बटनवर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्यांचं संपूर्ण नाव नाव विचारलं जाईल, शाळेचं नाव विचारलं जाईल, जिल्हा आणि तालुका आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. पुढे कंटिन्यू या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मग माननीय मुख्यमंत्री यांच्या संदेश पत्रामध्ये जो मजकूर होता आणि तो मजकूर वाचल्यानंतर विद्यार्थ्यांना स्वतःच्या अक्षरामध्ये एक अभिप्राय लिहायचा आहे आणि त्या अभिप्रायाचा फोटो आपल्याला काढून मोबाईलने काढून तो अपलोड करायचा आहे. सबमिट या बटनवर क्लिक करायचा आहे. मग तुमच्या समोर कॉंग्रॅच्युलेशन असा संदेश येईल आणि आपला प्रतिसाद नोंदविला गेला असा मेसेज येईल. मग मित्रांनो, माझी शाळा सुंदर शाळा हा अभियान अत्यंत महत्त्वाचा अभियान आहे आणि त्या अभियानामुळे शाळेचा संपूर्ण चेहरा मोहरा बदललेला आहे, आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, शाळा स्वच्छ झालेल्या आहेत, सुंदर झालेल्या आहेत आणि वेगवेगळ्या शैक्षणिक साहित्य सुद्धा या अभियानाच्या माध्यमातून तयार झालेले आहेत. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी हा एक अत्यंत चांगला उपक्रम असून विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी त्यामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेतलेला आहे, सहभाग नोंदविलेला आहे. आपण सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजतापासून सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला सकाळी नऊ वाजतापर्यंत आपले अभिप्राय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर नोंदवावेत. सर्वांनी या अभियानामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घ्यावा, प्रतिसाद नोंदवावा आणि एक चांगलं अभियान राज्यामध्ये पार पडलं यामध्ये आपण सहभाग घ्यावा. आपण Educate Bharat या युट्यूब चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक करावं आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करावा. Thank you, thank you so much.